नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आज संध्याकाळच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल आणि अशी महत्त्वपूर्ण बातमी जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. महाराष्ट्रामध्ये निवडणूक प्रक्रिया पूर्ण. पाचव्या टप्प्यात सरासरी 53.34% मतदान, 2019 पेक्षा 2.42% कमी. मुंबईत संथ मतदानामुळे मतदार तसेच नेत्यांचा भडका. सकाळपासूनच रांगा, मात्र 2 तासाहून अधिक काळ तिष्ठत राहावे लागल्याने अनेक मतदार माघारी. 12वीच्या 48,273 विद्यार्थ्यांचा आज निकाल 1 वाजता जाहीर झाला आहे. तुम्हाला सुद्धा तुमचा निकाल चेक करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट देण्यात आलेली आहे, तिथून तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करू शकता. 34 दिवसानंतर पंजाबमधील शेतकऱ्यांकडून रेल्वे ट्रॅक खुले. अटक केलेल्या शेतकऱ्यांना सोडण्यासाठी सुरू होते आंदोलन. शंभू सीमेजवळील महामार्गावरील आंदोलन मात्र कायम. भाजप नेत्यांच्या घरासमोर आंदोलनाचा निर्णय. नाशिकमध्ये शेतकऱ्यांचा रोष, चक्क कांद्याच्या माळा घालून मतदान. शेतीसाठी पुरेशा दाबाने पाणी द्या, अन्यथा आंदोलन. शेतकऱ्यांसोबत आंदोलन करण्याचा आमदार लहू कानडे यांनी दिला इशारा. चालू आवर्तनातून पाणी द्यावे. कोल्हापुरात वळवचा जोरदार पाऊस, गाडीवर झाड कोसळून 2 जखमी. वादळी वाऱ्यांसह धुवाधार पाऊस, अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. दुष्काळाच्या झळा, टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यासाठी 71 विहिरी अधिग्रहित. कन्नड तालुक्यात दुष्काळाच्या झळा, 25 गावांना 34 टँकरद्वारे पाणीपुरवठा. जोरदार पाऊस पडल्यामुळे कयाधू नदीला आले पाणी. वरुड परिसरात वादळामुळे घरावरील पत्रे उडाले. दुसऱ्या दिवशीही अवकाळी पाऊस, झाडे उन्मळून पडली, पत्रेही उडाले. आंब्याचे प्रचंड नुकसान, शेतकरी पुन्हा सापडला संकटात. यंदा 78,000 हेक्टर क्षेत्रावर खरीपचा पेरा होण्याची शक्यता, कृषी विभागाने वर्तविला अंदाज. शेती मशागतीची कामे वेगाने सुरू. महिनाभर करावी लागणार प्रतीक्षा, वाळू अभावी बांधकाम पडले अडगळीला. घरकुल लाभार्थ्यांना 5 जून नंतर होणार मोफत वाळूचे वाटप. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.